बीड जिल्ह्यातील सायबर विभागात कार्यरत असणारे P S I Ranjit Kasle यांना पंचवीस मार्चच्या संध्याकाळी निलंबित करण्यात आलं. त्यानंतर त्यांनी आपल्या इंस्टाग्रामवर दारूच्या नशेत काही व्हिडिओज अपलोड करत आमदार धनंजय मुंडे, अतिरिक्त पोलीस महासंचालक निखिल गुप्ता, पोलीस अधीक्षक नवनीत कावत आणि अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकरांवर काही गंभीर आरोप केलेत. त्यांच्या या आरोपानंतर मोठी खळबळ उडाली आहे. त्यातच आता रंजीत कासलेंनी आणखी काही व्हिडिओज टाकत निखिल गुप्ता यांच्यावर पुन्हा आरोप केलेत. तसंच टीव्ही नाईन वृत्तवाहिनीचे संपादक उमेश कुमावतांवर देखील त्यांनी आरोप केलेत. या आरोपांमुळे सगळ्यांना धक्का बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर हे आरोप कोणते, आपल्या व्हिडिओत ranjeet kasle हे काय म्हणाले आणि त्यांनी निखिल गुप्ता आणि उमेश कुमावतांबद्दल असं काय म्हटलंय, चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात maharashtra bhumi. सर्वात अगोदर या प्रकरणाची थोडक्यात पार्श्वभूमी पाहूयात. तर काही महिन्यांपूर्वी निलंबित पोलीस अधिकारी ranjeet kasle हे एका खटल्याच्या तपासासाठी गुजरातमधल्या सुरतेत गेले होते. मात्र काही जणांशी आर्थिक तडजोड करून प्रकरण मिटवल्याचा आरोप त्यांच्यावर झाला. त्यानंतर अतिरिक्त पोलीस महासंचालक निखिल गुप्तांच्या आदेशांवरून पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी कासलेंची चौकशी केली आणि त्यांना निलंबित करण्यात आलं. पण त्यानंतर रात्री कासलेंनी दारूच्या नशेत धनंजय मुंडे, वाल्मीक कराड, अतिरिक्त पोलीस महासंचालक निखिल गुप्ता, पोलीस अधीक्षक नवनीत कावत आणि अप्पर पोलीस अधीक्षक पांडकरांवर आरोप केले. यावर एक सविस्तर व्हिडिओ आम्ही अगोदरच बनवलाय, तो जर तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही आय बटनवर क्लिक करून तो पाहू शकता. आता कासलेंनी नव्याने अपलोड केलेल्या व्हिडिओत काय आरोप केलेत त्यावर एक नजर टाकूयात. तर ranjeet kasle हे नवी मुंबईच्या वाशीमध्ये असल्याची माहिती आहे आणि आपला व्हिडिओ देखील त्यांनी वाशी रेल्वे स्टेशनच्या बाहेरूनच अपलोड केलाय, ज्यात ते म्हणतायत की मला लाईक्स आणि फॉलोअर्सची अपेक्षा नाहीये, मला माझी नोकरी सांभाळायची होती, पण यांनी आता मला मजबूर केलंय. मला ही गोष्ट प्रत्येकापर्यंत पोहोचवायची आहे. मला तुमच्या माध्यमातून न्याय मिळण्याची अपेक्षा आहे. दोन दिवसांपूर्वी मला निलंबित करण्याच्या काही तासांअगोदर निखिल गुप्ता सरांच्या ऑफिसवरून मला फोन आला. तिकडून मला म्हणाले की तू मराठी लोक कभी सुधर नहीं सकते, तुम्हें सिर्फ पैसे चाहिए. आता कासलेंच्याच म्हणण्यानुसार पुढे बोलायचं झालं तर ते म्हणतायत की मला हा वाद आणखीन वाढवायचा नाहीये, पण मला न्याय मिळत नाहीये. शिवाय ते यावर स्पष्टीकरण देत आपल्या प्रेक्षकांना म्हणतायत की तुम्हाला वाटत असेल की हा इतक्या मोठ्या लोकांची नावं कसं काय घेतोय, याला कसं काय सगळं माहिती, तर मी बीड जिल्हा पोलिसात कार्यरत आहे आणि बीडमध्ये काम करताना सगळं माहीत होतच असतं. तसंच आता हा जो मराठी विरुद्ध परप्रांतीय वाद सुरू आहे तो फक्त राज ठाकरे आणि एकनाथ शिंदेच मिटवू शकतात असंही कासलेंनी म्हणाले आहेत. आता या व्यतिरिक्त पी एस I कासलेंनी पुन्हा एकदा अतिरिक्त पोलीस महासंचालक निखिल गुप्ता आणि उद्योजक मुकेश नहाटांच्या संबंधांवर भाष्य केलंय. कासले म्हणाले की निखिल गुप्ता आणि मुकेश नहाटांच्या संबंधांची चौकशी झाली पाहिजे. तसंच राज टेक्स्टाईल, निषिद्ध टेक्स्टाईल आणि राज शॉपिंग सेंटर हे सगळं कुणाच्या मालकीचं आहे याची देखील चौकशी करण्याची मागणी ते करतायत.
आता राज शॉपिंग सेंटर बद्दल गुगलवर सर्च करून पाहिलं तर आपल्याला त्याची पुण्यात एक शाखा दिसेल. मात्र ही कुणाच्या मालकीची आहे याचं कोणतीही माहिती सध्या तरी उपलब्ध नाहीये. त्यानंतर कासलेंनी आपल्या दुसऱ्या व्हिडिओत टीव्ही वृत्तवाहिनीचे कार्यकारी संपादक उमेश कुमावतांवर देखील आरोपांच्या फैरी झाडल्यात. आपल्या व्हिडिओत कासले म्हणाले की उमेश कुमावतांनी माझा व्हिडिओ पाहिल्यानंतर मला फोन केला आणि माझी मुलाखत घेण्यासाठी दोन व्यक्तींना पाठवलं. त्यांनी माझी रेकॉर्डिंग केली, मात्र खूप काही रेकॉर्ड करून देखील ते काहीच दाखवायला तयार नव्हते. मी त्यांच्या हाती पुरावे दिले, पण त्यांनी ते टीव्हीवर दाखवलेच नाही. त्यांनी मला फसवण्याचा प्रयत्न केला. यानंतर कासले पुढे म्हणतायत की त्यांनी मला एबीपी माझा वृत्तवाहिनी आणि पत्रकार विलास बडेंबद्दल देखील असा व्हिडिओ करण्याची मागणी केली. तसंच हे न्यूज चॅनल आपला आणि आपल्या पुराव्याचा वापर करतात असा आरोप देखील त्यांनी केलाय. मात्र आता त्यांनी उमेश कुमावतांवर केलेल्या आरोपांचं विश्लेषण करायचं झालं तर कोणत्याही चॅनलचा संपादक काही वरिष्ठ पातळीवरील लोकांचा अपवाद सोडता कोणालाही फोन करून अशा प्रकारच्या मुलाखतीची मागणी करत नाही. त्यासाठी चॅनलमध्ये इनपुट विभाग असतो, तो या संदर्भात काम सतत करत असतो, पण इनपुटही कोणाशी डायरेक्ट संपर्क करत नाही. त्यामुळे कासलेंनी उमेश कुमावतांवर केलेल्या आरोपांमध्ये कसल्याही प्रकारचं तथ्य दिसत नाहीये. त्याशिवाय अतिरिक्त पोलीस महासंचालक निखिल गुप्तांबद्दल देखील कासले जे बोलले त्याचेही कोणतेही पुरावे अद्याप तरी त्यांनी समोर आणले नाहीत. आणि महत्वाचं म्हणजे ते व्हिडिओ बनवताना कायमच दारूच्या नशेत असल्याचं दिसतंय. त्यामुळे देखील त्यांच्या आरोपांना किती प्रमाणात गांभीर्य द्यायचं असा एक प्रश्न आता निर्माण होतोय. तर आता यावर तुम्हाला काय वाटतं? पी एस I Ranjit कासलेंचे आरोप गांभीर्याने घेऊन त्यांची चौकशी केली पाहिजे का? तुमचं मत आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.